हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून मी श्री स्वामी चरित्र सारामृतांचे पारायण करणार आहे आणि हे सात दिवसाचे पारायण आहे आणि रोजचे तीन अध्याय मी इथे वाचणार आहे आणि रोजचे तीन अध्याय आपल्या यु रोजचे तीन अध्याय आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. चला तर मग पारायणाला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला. श्री गणेशाय नम, श्री सरस्वती नम, श्री गुरुभ्यो नम, श्री कुलदेवताय नम, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबरा यतिवर स्वामी राज नम. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्विद्वातीत गगन सदृश्य तत्वमस्यादिल सक्षम एकनिंत एकनित्य विमल मंचल सर्व दिशाशी भूत भावातील त्रिगुणरहित सद्गुरु नमामी. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुवास्त्रवदन कथा टोपीच माला दंड मंडलुदर कंट्याक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुग श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाही माम. जय जय श्री सागर विलासा माया चक्रवा माये चक्रचालका अविनाशा शेषय शेषयना अनंतवेशा अनामातीत अनंता जो सकळ विशाता जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमो तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमंग करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होव हे. जिचा वर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ कार्व्यत येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान ती वीरनाशक अविद्या कानन छेद्यक जो सद्बुद्धीचा प्रकाश विद्यादा गुरुवर्य तेवी असती मातपितंबर तैसेचे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्मसंस्था धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगपतीचे कर्तव्य मग घेतश अवतार. प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी संचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त भक्त मनोरथ पुरविले.
त्यांशी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपुला विख्यात महिमाजनी गावयांचे योजिले. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मीपणाची नशेची. हेशी एकूण स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. आता नमो साधू वृद्ध ज्यांशी नाही भेदाभेद जे ते स्वातमुखी आनंदमय सदोदित सदोदित राहती व्यास वाल्मिकी महाज्ञानी. बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या रचनी. नमन माझे साष्टांग कविकुल मुकुटवातस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष. प्रिय जगी जाहली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथ रचना पाहून ज्ञान ज्ञातेही डोल वितिमान तयांचे चरण नामिले ईश्वर चरणी जडले चित्त. ऐसे तुकाराम दिक भक्त ग्रंथरब्बी तया नमित वर वरप्रसाद कारणे अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथचरणा करवावी आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर वैसले. परिही अमृत जाणोनी आदर धरावा श्री श्रवणी असे माझी अश्रु असंस्कृत वाणी तिकडे न पहावे. स्वामीच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरलेला समुद्रास त्या मोहतीतून पाही अमोल मुक्त फळे घेतली काही द्यावना मान सुज्ञाई अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत आदरे भक्त परिस्रोत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचारण नाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरा श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभा श्री वल्लभा पर्णमस्तु. अध्याय पहिला संपला. अध्याय दुसरा. आता अध्याय दुसरा. श्री गणेशाय नम. कामना धरून जे भजती होय त्याची मनोरथा पूर्ती तैशी निष्काम भक्ता प्राप्ती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोट माजारी राजाप्पा मोदी यांचे घरी बसले समर्थ बसली समर्थाची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याच जसवे एक पारशी आला होता दर्शनाशी. ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणती एकेहारी दोघांनी बैसुनी दोहावरी तिसरीवरी बसले आपण. पाहोनी समर्थाचे तेज अभयाताशी वाटले चोच. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कुठूनी? स्वामींनी हास्यमुखी करुनी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळी वनातून प्रथमारंभी निघालो या मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरी देखील पूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिलं. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थ हिंडोनी हरिद्वारप्रती गेलो. पुढे पाहिले केदार केदारेश्वर हिंडोल तीर्थ समग्र. ऐशी हजारो हजार ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहज गती पातलो गोताट गोताटाकप्रती जयेची महा महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परम पावन. काही दिवस फिरून हैदराबादेशी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वच्छतेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिले. तेथून स्वच्छने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सगळ सोलापुरी पातोळा. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त. असे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामीराज येती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य कंबरेवरी ठेवून कर दर्शन देती तयाशी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदी भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री स्तुत शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नम. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती. त्यांशी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करुणे वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळाची वास्तव्य करीत आप्पा टोल झाले भक्त. तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊनी स्वामीशी टोळ जाती अक्कलकोटाशी. अर्धमार्गावरुनी टोळांशी मागे परतणे भाग पडे. टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठवणे. बहुत वर्जिले सेविकाने परी नच मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वच्छतेने. तेथे एक अविद्ध होता तो करी त्यांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यस्थ निश्चिती आले चोळाप्याचे गृहाप्रती. स्वामीशी जाणोनी ईश्वरमूर्ती चोळाप्या करी आदर. योगयादिक काही चोळाप्याने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करीते. तेव्हा चोळाप्यांचे चिंती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. देवे दिवसेंदिवस चाकरी चोळाप्या करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी. दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती ते असती जे. चोळाप्याचे गृहाप्रती आले कोणी एक येती. लोका चमत्कार दाविती गावांत मात पसरली. लोकांमाजी पसरली मात नृपाशी कळवा कळला वृत्तांत की आपुलिया नगरात येती विख्यात पातळे. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी. गावांत येथे येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हास वृत्त पाही आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या.
परिते केवळ अज्ञान अज्ञानी ऐशी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आत्ताच देती दर्शना. राममुखानी वाणी निघाली तोच येती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायांची. खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडली ते. सकल सभा आनंदली समस्ती पावले वंदली. षोडशोपचार पूजली स्वामी मूर्ती नृपाराय. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयाध्याय गोडहा. श्री स्वामी चर श्री स्वामी राजा अर्णपस्तु श्रीस्तु शुभ भवतु. इति स्वामी स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्याय समाप्त. श्री स्वामी समर्थ. तीन अध्याय इथं समाप्त झालेले आहे. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्री
इथे माझे तिन्ही अध्याय वाचणं झाले. तिन्ही अध्याय वाचल्याच्या नंतर मी इथं अशी माळ पण जपून घेतली आहे आणि माळ वगैरे जपून झाल्याच्या नंतर इथं मी मस्त छान देवांच्या पाया पडले. श्री स्वामी समर्थ बाबांच्या दर्शन वगैरे घेतलं. दर्शन वगैरे घेतल्याच्या नंतर मी इथं स्वयंपाकाला लागणार आहे. त्यांच्या त्यांना निवद दाखवण्याची तयारी करत आहे. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि रोजचे तीन पाठ आता आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे, तर ऐकायला विसरू नका. आणि आता पहिलाच दिवस आहे श्री स्वामी चरित्र सारामृतांचा. पहिल्या दिवसाचे तीन अध्याय झाले आहेत. आता उद्या पुढचे तीन अध्याय.